नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी बँकेने आणल्या दोन नवीन एफ डी योजना, नवीन वर्षात गुंतवणुकीची संधी, किती असणार आहे व्याजदर, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी बँकेने आणलेल्या ह्या दोन नवीन एफ डी योजना कोणकोणत्या आहेत व नवीन वर्षात आपल्याला गुंतवणुकीची संधी कशी असणार आहे व त्याचा व्याजदर कशा पद्धतीने असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी बँकेने आणल्या दोन एफ डी योजना, नवीन वर्षात गुंतवणुकीची संधी, किती असेल व्याजदर, पहा अपडेट काय आहे. New F D नवीन वर्षात अजूनही तुम्ही गुंतवणुकीचा श्रीगणेशा केला नसेल तर एक संधी चालून आली आहे. मुदत ठेव म्हणजे एफ डी हा दीर्घकाळापासून सामान्य माणसाचा आवडता गुंतवणूक पर्याय राहिला आहे. लोकांचे हित लक्षात घेऊन सरकारी आणि खाजगी बँकाही आकर्षक एफ डी योजना सुरू करत असतात. आता पंजाब नॅशनल बँकेने दोन नवीन कालावधीच्या मुदत ठेवी सुरू केल्या आहेत. तीनशे तीन दिवस आणि पाचशे सहा दिवसाच्या या मुदत ठेवीमध्ये तीन कोटी रुपयापर्यंतची गुंतवणूक केली जाऊ शकते. बघा, पंजाब नॅशनल बँकेच्या या नवीन एफ डीमध्ये तीनशे तीन दिवसाच्या मुदतीत पैसे जमा करणाऱ्या गुंतवणूकदारांना सात टक्के व्याज मिळेल. त्याचप्रमाणे पाचशे सहा दिवसाच्या कालावधीसाठी व्याजदर हे सहा पॉईंट सात टक्के आहे. हे नवीन व्याजदर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू झाले आहेत. या दोनही एफ डीमध्ये पैसे गुंतवल्यास ज्येष्ठ नागरिक आणि सुपर ज्येष्ठ नागरिकांना अधिक व्याज मिळेल. बघा, ज्येष्ठ नागरिकांना तीनशे तीन दिवसाच्या एफ डीमध्ये सात पॉईंट चौपन्न टक्के आणि पाचशे सहा दिवसाच्या एफ डीमध्ये सात पॉईंट दोन टक्के व्याज दिले जाईल. पंजाब नॅशनल बँक सुपर ज्येष्ठ नागरिकांना तीनशे दिवसाच्या मुदतीवर सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के आणि पाचशे सहा दिवसाच्या एफ डीवर सात पॉईंट पाच टक्के व्याज देत आहे. सामान्य ग्राहकांसाठी तीन पॉईंट पन्नास टक्के ते सात पॉईंट पंचवीस टक्क्यांपर्यंत व्याज. बघा, पंजाब नॅशनल बँक सामान्य नागरिकांसाठी सात दिवसांपासून ते दहा वर्षांपर्यंत एफ डी ऑफर करते. बँकेचा व्याजदर तीन पॉईंट पन्नास टक्के ते सात पॉईंट पंचवीस टक्क्यांपर्यंत आहे. सर्वाधिक व्याजदर सात पॉईंट पंचवीस टक्के असून तो चारशे दिवसाच्या कालावधीच्या एफ डीवर उपलब्ध आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी पी एन बी सात दिवस ते दहा वर्षाच्या एफ डीवर चार टक्के ते सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज देत आहे.
चारशे दिवसाच्या या मुदतीच्या एफ डीवर सर्वाधिक सात पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याज उपलब्ध आहे. सुपर ज्येष्ठ नागरिकांसाठी ऐंशी वर्ष आणि त्यावरील पंजाब नॅशनल बँक हे सात दिवस ते दहा वर्षाच्या एफ डीवर चार पॉईंट तीस टक्के ते आठ पॉईंट झिरो पाच टक्के व्याज देत आहे. सध्या बँक चारशे दिवसाच्या कालावधीवर आठ पॉईंट झिरो पाच टक्के व्याज देत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी सरकारी बँकेने आणलेल्या दोन नवीन एफ डी योजना कोणकोणत्या आहेत व नवीन वर्षाची ही गुंतवणुकीची संधी कशी असणार आहे व एकूणच त्याचा व्याजदर कशा पद्धतीने असणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.